नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे स्वातीज रेसिपी या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे कारलं. कारलं सहसा कोणाला आवडत नाही, लहान मुलांना तर अजिबातच आवडत नाही. कमीत कमी कडू होणारी कारलं अशी रेसिपी, कारल्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. पाव किलो कारली घेतलेत. आता मी कारली कापून घेते. आता पुढचा आणि हा पाठचा आपण देठ कापून टाकून द्यायचा आहे आणि आपण आता असे त्याच्या फोडी करायच्या आहेत. आणि याच्या ज्या आतमधल्या बिया आहेत ना, बिया तुम्ही काढा किंवा नाही काढल्या तरी चालतील. मी तर काढते, कारण की बियामध्ये पण त्याची पौष्टिक म्हणजे बियामध्ये पौष्टिकपणा असतो ना. बिया तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा किंवा काढा, ते तुमच्या आवडीप्रमाणे. हे बघा, अशा फोडी करून घ्या तुम्ही. हे बघा, मी अशी कारली कापून घेतलेत. आता मी याला मीठ लावून मुरायला ठेवते. आता आपण याच्यामध्ये कारली काढूया आणि याला आपण मीठ लावून दहा पंधरा मिनिटं आपण हे कारली मुरत ठेवूया. असं मीठ लावून ठेवल्यामुळे ना कडूपणा खूप कमी होतो कारल्याचा. आता ह्याला पाणी सुटेल आणि ते क जे कडू पाणी असतं ना ते निघून जाईल आणि कारलं कमी कडू होईल. अजिबात कडू होत नाही कारलं असं. दहा पंधरा मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कारल्याला पाणी सुटलेलं आहे. आता ही कारले आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि शिजत घालायचे आहेत. चला आता आपण स्वच्छ धुवून घेऊया कारली. बघा, कारली मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता मी शिजायला घालते. आता आपण कारलं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण कारलं शिजलंय का बघूया. आणि हे बघा, कारलं पण आपलं छान शिजलेलं आहे. आता हे कारले मी काढून घेते, गॅस बंद करते. कारली मी काढून घेतलेत. आता आपण कारली चांगली थंड करून घ्यायची आहेत आणि ह्याच्यात जे पाणी असतं ना, हे पाणी आपण असं काढून घ्यायचं आहे त्याच्यातलं थंड झाल्यानंतर. कारल्यामधलं मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता सर्वात पहिलं आपल्याला कारली तळून घ्यायची आहेत तेलामध्ये. कढई गरम झाली, आता आपण त्याच्यामध्ये तेल ओतूया आणि हे आपण कारली तळून घेऊया तेलामध्ये.
कारला आता आपण काढून घेऊया, चांगलं तळलेलं आहे. हे बघा, कारलं मी पहिलं चांगलं शिजवून घेतलं आणि नंतर चांगलं तळून घेतलं, दोन मिनटं शालो फ्राय करून घेतलं. आता आपण ह्याला फोडणी देऊया. फोडणी द्यायला काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. मी लसूण घेतलाय, चार पाच पाकळ्या, लसूण जरा जास्त घ्यायचा, टेचून घेतलाय, कढीपत्ता, लिंबू, कोथिंबीर, हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट, हिंग, थोडासा घरगुती मसाला, मीठ, हळद आणि जिरे. चला आता आपण फोडणी देऊया. आता आपण ज्या कढईमध्ये कारली तळून घेतलेत ना त्याच कढईमध्ये आपण फोडणी द्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं तेल टाकूया. आता तेल चांगलं गरम झालं की पहिल्यांदा आपण जिरे टाकूया त्याच्यामध्ये. जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण, हिंग आणि हळद मीठ, चवीनुसार मीठ. आता हे आपण फोडणी चांगली भाजून घेऊया. फोडणी भाजली की लगेच आपण याच्यामध्ये कारले टाकायचं आहे. आता कारला आपण हे चांगलं हलवून घेऊया फोडणीमध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आता हे आपण चांगलं हलवून घेऊया आणि थोडंसं आपण हा घरगुती मसाला पण घालायचा आहे याच्यामध्ये, अगदी थोडासा घालायचा आहे. आता हे आपण चांगलं हलवून घेऊया आणि लिंबू लिंबू पण टाकायचा आहे आपण. आता हे चांगलं आपण हलवून घेऊया आणि एक मिनिटासाठी आपण याच्यावरती असं झाकण मारूया. बघा, एक मिनिट झालेलं आहे आणि कारलं बनवून तयार आहे. हे बघा, आणि किती छान दिसतंय बघा कारलं, आणि अजिबात कडू होत नाही. हा, चला आता मी कारलं सर्व करते.
किती छान दिसते ना मम्मी कारलं.
हा, खूप छान दिसतंय ना, हे बघा.
हम्म. मागे किंजूचा आवाज तुम्हाला येत असेल,
<laughs> आमची किंजू ना अशीच करते, मस्ती चालू असते.
मस्ती चालू आहे तिची.
हे बघा,
तर मम्मीने बनवलेलं कारलं मी खाऊन दाखवते. हम्म.
भाई इतकं भारी बनलं ना, मी काय बोलू मम्मी, जरा पण कडू नाही आहे. आणि ज्याला ज्याला पण कारलं नसेल आवडत ना, ही रेसिपी प्लीज नक्की ट्राय करा. आणि मला पण कारलं बिलकुल नाही आवडायचं, पण मम्मीची ही जी रेसिपी आहे ना, मला खूपच कारलं आता आवडायला लागले. किंजूची मस्ती चालू आहे मागे.
मस्ती लय करते किंजू.
हम्म.
आणि तुम्ही पण असे असं कारलं तुमच्या मुलांना बनवून द्या, तुमच्या मुलांना देखील आवडेल.
हम्म. आणि आमचा video पूर्ण बघा आणि जर पूर्ण video बघितला तर thanks for watching आणि बाय. आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा.
सपोर्ट करत राहा.
बाय बाय कर किंजू.
बाय कर किंजू, बाय.
<laughs>
<laughs> कसं बाय करते तो बघ.
हम्म.
<laughs> बाय. लय छान आहे पिल्लू.
हम्म.
बघा, कारल्याची भाजी बनवून तयार आहे आणि कारल्याची भाजी खूपच छान बनलेली आहे. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.